वांगणी ग्रामपंचायतीचा एक अजब कारभार पुन्हा समोर आला आहे. आठ ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमेची शासकीय सुट्टी होती. त्यानंतर शनिवार आणि साप्ताहिक सुट्टी अशा तीन दिवस सलग सुट्ट्या होत्या. सोमवारी दिनांक अकरा ऑगस्टला तरी ग्रामपंचायत नियमित सुरू असेल अशी अपेक्षा होती, परंतु ढवळे-कुडसावरे ग्रुप ग्रामपंचायत येथे ग्रामस्थ अर्ज देण्यासाठी गेले असता ग्रामपंचायत कार्यालय सर्रास बंद असल्याचे निदर्शनास आल्याची माहिती वांगणी मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष जयेश केवणे यांनी दिली. ग्रामपंचायतीचा कारभार मनमानी पद्धतीने व नियमबाह्य चालत आहे असे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. ही ग्रामपंचायत नागरिकांना आवश्यक सुविधा पुरवण्याऐवजी केवळ ठेकेदार व कॉन्ट्रॅक्टरांची बिले काढण्यासाठी सक्रिय असते असा आरोप झाला आहे. या कारभारात मुजोरेपणा व बेपर्वाई मोठ्या प्रमाणात वाढली असल्याचा आरोप जयेश केवणे यांनी केला आहे. ते सोमवारी तीन वाजता आणि चार वाजता ग्रामपंचायत कार्यालयात गेले असता ग्रामसेवक यांनी फोन रिसीव्ह केला नाही. त्यामुळे लिपिकाला फोन केला तर ते बदलापूर येथे गेले होते आणि ऑपरेटरने देखील फोन रिसीव्ह केला नाही. म्हणजे सगळे एकाच दिवशी सुट्टीवर होते का, असा सवाल उपस्थित केला आहे. मनसेची अशी मागणी आहे की जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद ठाणे यांनी या घटनेची सखोल चौकशी करावी. कार्यालयातील C C T V footage तपासून जबाबदार अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मनसेचे विभाग अध्यक्ष वांगणी जयेश केवणे यांनी केली आहे.